नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील वाड्यावर सध्या तीव्र पाणी टंचाई आहे. ही दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन चांदवड तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते भागवत झाल्टे यांनी आपला वाढदिवस साजरा न करता त्या दिवशी चांदवड तालुक्यातील पाण्याची अधिक तीव्र टंचाई असणाऱ्या कातरवाडी, रापली, एकलव्यनगर, वडगाव पंगू आणि परिसरामध्ये टँकरने पाणी वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. सामाजिक आदर्श दाखविला. चांदवड तालुक्यात या भागातील नागरिकांना काही किलोमीटर अंतरावर पायी चालत जाऊन पाणी आणावे लागत आहे. दुष्काळी परिस्थिती बघता सामाजिक कार्यकर्ते भागवत झाल्टे आणि युवा क्रांतिकारी फाउंडेशनतर्फे राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
करो पूरा फास्ट. सगळी पब्लिक आली पाहिजे.
थोड़ा आराम से गिरेगा तब सही रहेगा.
म्हटलं मग आज वाढदिवसानिमित्त देऊ. वडगावला आहे ना.
भागवत भाऊने आम्हाला पाण्याची मदत केली, तशी सरकारने आम्हाला मदत व्हावा.
यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्हाला पाण्याची मदत केली, अशी सरकारने आम्हालाही मदत करा, हीच आमची इच्छा आहे.